नाही, आता आम्हाला मागावं लागतात, आम्हाला मागायची सवय आहे. मागल्याशिवाय मिळणार नाही आहे. आमची सूचना अशी आहे, मागणी म्हणा किंवा सूचना आहे की RPIचा विचार व्हावा या निवडणुकीमध्ये. त्या राज्यसभेवर आहे किंवा कुठेतरी आहे, पण मी लोकसभेमध्ये जावं अशी देशभरातल्या लोकांची इच्छा आहे.
साहेब, आपण दोन जागा मागितल्या, शिर्डी आणि सोलापूर. कुठल्या जागेवर तुम्ही असणार आणि सोलापूर जागी किंवा दुसऱ्या जागेवरती कुठला उमेदवार असणार आहे?
शिर्डीमध्ये मी असणार आहे आणि सोलापूरमध्ये राजेंद्र सरवदे असतील.
दोन सीट हे जे मागताय ते कमळाच्या चिन्हावर लढणार का? कारण एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या जे काही उमेदवारी डिक्लेअर होण्याची शक्यता आहे किंवा दिली जाणार आहे, ते कमळाच्या चिन्हावर लढावं अशी त्यांची पक्षाच्या वरिष्ठाकडूनची विचार आहे.
त्याबद्दल काय मला माहिती नाही. आता या दोन्ही पक्षांना सिम्बॉल त्यांचं मिळालेलं असल्यामुळं ती कमळावर लढतील असं मला वाटत नाही.
तुमची भूमिका?
आणि माझी भूमिका आहे की मी ज्या वेळेला 3 वेळेला लोकसभेत आलो त्यावेळेला मी माझ्या पक्षाच्या चिन्हावर निवडून आलेलो आहे. पंढरपूरमध्ये अपक्ष म्हणून निवडून आलो आणि 2 वेळेला RPI म्हणून निवडून आलेलो आहे. त्यामुळं आमच्या पक्षाला जी तिकीटं मिळतील त्यामध्ये आम्ही आमच्या सिम्बॉलवर लढू.
साहेब, असा विषय आहे.